फेरी क्रमांक 12ची आकडेवारी प्राप्त झालेली आहे. या फेरीमध्ये मिळालेली मते प्रथम वाचणार आहे, त्यानंतर एकूण 12 फेऱ्यां मिळून मिळालेली एकूण मते नंतर वाचणार आहे. 12व्या फेरीत उमेदवार न्याय मिळालेली मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंदा केदारे 21 मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव 4094 मते, शिरीषकुमार वसंतराव कोतवाल 2346 मते, गणेश रमेश निंबाळकर 1348 मते, सखाराम धोंडीराम राजनोर 18 मते, समाधान वसंत आहेर 20 मते, संतोष नामदेव केदारे 239 मते, केदारनाथ तानाजी आहेर 1586 मते, मंगला सतीश भंडारी 20 मते, शशिकांत भगवान सावकार 2 मते, शंकर कारभारी गायकवाड 10 मते, समाधान हिरामन खैरनार 18 मते, संजय ओंकार बागुन 21 मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर 21 मते, नोटा 27 मते, 12.